तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल की काही दिवसांपूर्वी आपण लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली होती, ज्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मतदाराची जी भूमिका आहे ती भूमिका पार पाडली होती आणि तुम्हाला योग्य वाटणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मत दिलं होतं आणि त्याला निवडून आणून देण्यासाठी प्रयत्न केला होता. आणि आज तो निवडून आ-, आणून दिलेले जे तुमचे, अ, उमेदवार आहेत त्यांचाच शपथविधी सोहळा इथे आपण संपन्न करत आहोत. नेतृत्वाची खरी ओळख ही पदावर नसते, तर त्यावर केलेल्या कृतींवर होते. पण त्या कृतींना अधिकृतता मिळते ती त्या पदावरून. आणि म्हणूनच आज आपल्या विद्या मंदिर देवाळेमधील शालेय मंत्रिमंडळ दोन हजार पंचवीस सव्वीस चा शपथविधी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आता सोहळ्याची सुरुवात ही नवनियुक्त प्रतिनिधींना त्यांच्या पदाचे प्रतीक असलेले बॅज आणि नियुक्तीपत्र देऊन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर सर्व प्रतिनिधींचा एकत्रित शपथविधी सोहळा घेण्यात येणार आहे. आता सुरुवात करूयात आपण बॅज.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.
मी
मी
माझ्या शाळेतील
माझ्या शाळेतील
शालेय मंत्रिमंडळाचे
शालेय मंत्रिमंडळाचे
प्रतिनिधित्व करत असून
प्रतिनिधित्व करत असून
माझ्या सर्व जबाबदाऱ्या
माझ्या सर्व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे, निष्ठेने
प्रामाणिकपणे, निष्ठेने व कर्तव्यदक्षतेने
व कर्तव्यदक्षतेने
पार पाडण्याची शपथ घेते.
पार पाडण्याची शपथ घेतो.
मी शाळेच्या प्रगतीसाठी
मी शाळेच्या प्रगतीसाठी शिस्त, स्वच्छता, ऐक्य
शिस्त, स्वच्छता, ऐक्य आणि सद्वर्तन
आणि सद्वर्तन जोपासण्यासाठी
जोपासण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहीन.
सदैव प्रयत्नशील राहीन.
मी सदैव शाळेचा सन्मान राखेन.
मी सदैव शाळेचा सन्मान राखेन.
शाळेच्या परंपरा
शाळेच्या परंपरा
व मूल्ये जोपासेन.
व मूल्ये जोपासेन.
सर्व शिक्षकांचा आदर करेन
सर्व शिक्षकांचा आदर करेन
आणि माझ्या कामातून
आणि माझ्या कामातून माझ्या शाळेचा गौरव वाढवेन.
माझ्या शाळेचा गौरव वाढवेन. ही शपथ मी पूर्ण अंतःकरणाने
ही शपथ मी पूर्ण अंतःकरणाने
व जबाबदारीने घेत आहे.
व जबाबदारीने घेत आहे.
जय हिंद.
जय हिंद.
अडुसष्टच्या दरम्यान मी शाळेला कार्यरत होतो आणि त्यावेळेला जे मंत्रिमंडळ जे पाहिलं त्याची खरोखर प्रचिती आज इथं मी प्रत्यक्ष बघितली. आणि शपथविधीचा कार्यक्रम असा शाळेतल्या शिक्षकांनी किंवा मॅडमनी जो ठेवला आहे, खरोखरच भावी जे प्रशासन किंवा इतर ज्या काही बाबी घडत असतात त्या विद्यार्थ्यांना काही एवढ्या समजत नाही, तर त्याचं थोडं थोडं त्यांना ज्ञान होईल या उद्देशाने त्यांनी आज शपथविधीचा कार्यक्रम प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थ्यांना आपले कामकाज कसं असावं, कुठल्या ह्याच्यात त्यांनी हे करावं याबद्दल शाळेच्या वतीनं मी माझ्या वतीनं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. म्हणजे आज शपथविधी घेतलेला आहे त्याबरोबर त्यांना दिलेल्या ज्या सूचना आहेत त्यांनी तंतोतंत पाळाव्या एवढं बोलून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
All know who I am, but I do I thank you, thank of you, you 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 select me for this.
I
I am the Deputy Chief Minister of the school. Today we have gathered for the oath taking ceremony of the school cabinet.
सर्वप्रथम मी मंत्रिमंडळात निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देते की त्यांच्याकडे जे जे पद आलेलं आहे, जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारी ते छानपणे पार पाडणार करते किंवा अपेक्षा व्यक्त करते. आणि माझ्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर ज्यांनी हा उपक्रम राबवला श्रुती मॅडम, त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. त्यांना पुढे होऊन काम करण्याची सवय आहे. आपण फक्त प्रोत्साहन दिलं पाहिजे सर्वांनी आणि शिकण्यासाठी संधी त्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे.
सर्वप्रथम आजच्या शपथविधी सोहळ्यासाठी आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित राहिलेले आपले प्रमुख पाहुणे दिनकर कांबळे सर यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच आपल्या शाळेतील मुख्याध्यापिका माननीय सौ वळवी उपस्थितीने आम्हाला सतत प्रेरणा देणाऱ्या आमच्या लाडक्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांना मनपूर्वक धन्यवाद देते. शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित सर्व पालक वर्गाचे देखील आभार व्यक्त करते. तसेच सर्व शिक्षकवृंद, माझे मित्रमैत्रिणी व नकळत सहकार्य करणाऱ्या सर्व व्यक्तिमत्वांना धन्यवाद देऊन हा शपथविधी सोहळा येथे यशस्वीरित्या संपन्न झाला असे जाहीर करते. शपथविधीची सांगता वंदे मातरमने होईल.
तुम्ही म्हणू नका रे, जरा थांबा.
प्रे.